या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
रोल्स.
अक्कलकोट रोड, पंजवानी मार्केट या ठिकाणी सलग दोन दिवस प्राणांतिक अपघात झाला. त्यामुळे सदर भागातले रहिवासी हे संतप्त होऊन रास्ता रोको आंदोलन करणार होते. त्याबाबत आम्ही सदर रहिवासी यांची भेट घेतली. त्यांचे पदाधिकारी यांना पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. त्यांच्या अडचणी काय आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत. जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचे ठरलेले आहे. त्याबरोबरच वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुलांनी यांना पण बोलवून त्यांनी त्यांना काय अडचणी आहेत त्या सांगितल्यात. तसेच नॅशनल हायवेचे अधिकारी जगताप त्यांनाही बाबा काय त्यांना अडचणी आहेत आणि कसा मार्ग काढायचा या विषयावर आज रोजी आमची चर्चा झालेली आहे. स्थानिक रहिवासी यांनी ज्या अडचणी मांडल्यात त्याचा पाठपुरावा करून ती कामे त्यांना करून देण्यात येतील असे आम्ही त्यांना आश्वासन दिलेले आहे. त्या आश्वासनाचा मान ठेवून त्यांनी आज रोजी रास्ता रोको करण्याचे रद्द केले आहे. आम्ही त्यांच्याकडून निवेदन घेऊन त्यांच्या मागणीप्रमाणे ज्या कारवाया आहेत त्या त्वरित पूर्ण करून देणार आहोत.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.